नमस्कार, sonali kichan व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आपण खाली स्वयंपाकघरातील काही उपयुक्त टिप्स दिल्या आहेत. तर ज्या स्वयंपाक सोपा आणि कार्यक्षम बनवतील तशा काही टिप्स आहेत. तर तयारी आणि साठवण. पहिले टिप्स आहे, लसूण पटकन सोला. लसूणच्या पाकळ्या एका बरणीत टाका, झाकण लावा आणि जोरात हलवा, साले सुटतील. दुसरी टिप्स आहे, हर्ब्स ताजे ठेवा. ताज्या भाज हर्ब्स ओल्या टिश्यूमध्ये गुंडाळा आणि हवाबंद पिशवीत फ्रीजमध्ये ठेवा, जास्त दिवस राहतील. तिसरी टिप्स आहे, केळी ताजी ठेवा. केळीच्या देठाला प्लॅस्टिक रॅप किंवा फॉईलने गुंडाळा, त्यामुळे लवकर पिकणार नाही. त्याचे जे देठ असतात ना ते तसेच हिरवे राहतात. तर चौथी टिप्स आहे, हर्ब्स गोठवा. बारीक चिरलेले हर्ब्स बर्फाच्या ट्रेमध्ये ऑलिव्ह ऑइलसह गो गोडवा, म्हणजे जेणेकरून नंतर वापरता येईल. स्वयंपाक आणि चव वाढवणे. तर पाचवी टिप्स आहे, जास्त मीठ टाकल्यास उपाय. सूपमध्ये सोललेला बटाटा किंवा ब्रेड टाका, तो जास्त मीठ शोषून घेईल. काही वेळाने काढा किंवा तुम्ही पिठाचा गोळा, आपण गव्हाचं पीठ असतं ते सुद्धा टाकू शकतो. सहावी टिप्स आहे, लिंबाचा रस जास्त काढा. लिंबू किंवा संत्रे दहा पंधरा मिनटं सेकंद मायक्रोवेव्हमध्ये गरम करा. सातवी टिप्स आहे, पॅन स्वच्छ ठेवा. बेकिंग ट्रेमध्ये बटर पेपर किंवा फॉईल टाका, त्यामुळे स्वच्छ करणे सोपे होईल. आठवी टिप्स आहे, लोणी किसून घ्या. जर लोणी मऊ झाले नसेल तर ते किसा, त्यामुळे मिक्स करणे सोपे होईल. जलद उपाय म्हणजे पटकन असे आपल्याला उपाय करायचे असतील तर ते कुठले करायचे. तर नववी टिप्स आहे, फळे पटकन पिकवा. केळी किंवा ओवाकोडो अगदी पिशवी सफरचंदसोबत ठेवा. दहावी टिप्स आहे, उकळणाऱ्या पाण्याला सांडण्यापासून वाचा. पातेल्याच्या वर लाकडी चमचा ठेवा, म्हणजे खाली सांडणार नाही. अकरावी टिप्स आहे, सोललेली अंडी सोपी करा. पाण्यात थोडे बेकिंग सोडा किंवा व्हिनेगर टाका. साठवण किंवा स्वच्छता. बारावी टिप्स आहे, ब्राऊन शुगर मऊ मऊ ठेवा. त्यात ब्रेडचा तुकडा किंवा मॅश मॅलो ठेवा, म्हणजे व्यवस्थित राहील. तेरावी टिप्स आहे, ब्लेंडर स्वच्छ करा. त्यात अर्धे उबदार पाणी, डिश सोप सोप घाला किंवा चालवा. चौथा, चाकू धारदार करा. मातीच्या कपाच्या खालच्या गुळगुळीत भागाचा वापर करून चाकूला धार आणा. तुम्हाला स्वयंपाकाच्या विशिष्ट भागांसाठी टिप्स हवे आहेत तर असेच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून नवीन नवीन तुम्हाला टिप्स किंवा रेसिपीसुद्धा बघायला मिळतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.